विरोधक टीकाच करतायत.
चांगलं काम नाही, पाकिस्तानला ठोकण्याचं काम केलेलं आहे, पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलेलं आहे. पाकिस्तानला तर आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितले, गोली का उत्तर तोप गोले से देंगे, आणि म्हणून गोळीचं उत्तर तोप गोळ्याने देणार, त्यांना जशाच तसा धडा शिकवणार. अशा प्रकारे या ठिकाणी भारतीय लष्कराने जे कर्तृत्व दाखवलेलं आहे सीमेवर, त्याच्या पाठीशी आदरणीय प्रधानमंत्री महोदय खंबीरपणे उभे राहिलेत आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर सक्सेस झालेला आहे, यशस्वी झालेला आहे. देशवासियांच्या मनातली जी खतखत होती, चीड होती, बदल्याची भावना होती, ती आदरणीय प्रधानमंत्री महोदयाने पाकिस्तानला तोडीस तोड उत्तर देऊन त्यांना धडा शिकवून या ठिकाणी देशवासियांचा मान सन्मान वाढवलेला आहे. खूप अभिमान आहे आणि हे देशभक्त सीमेवर आपले सैनिक लढतायत म्हणून आपण इथं सुरक्षित आहेत आणि म्हणून त्यांचं मनोबल ब-, वाढलं पाहिजे आणि त्यांना शक्ती मिळाली पाहिजे आणि म्हणून सर्व जनतेच्या वतीने त्यांना देखील सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.